श्री स्वामी समर्थ. आता प्रयागराज येथे कुंभमेळा हा भरलेला आहे आणि हा कुंभमेळा एकशे चौवेचाळीस वर्षांनी आला आहे. या कुंभमेळ्याला एवढे महत्त्व का प्राप्त झाले आहे? हा कुंभमेळा प्रयागराजलाच का आहे आणि इथे जाण्यासाठी लोकांची खूप इच्छा का असते? तर याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एकदा अगस्त्य ऋषींनी देवतांना शाप दिला होता आणि त्यांच्या शापामुळे सर्व देवता, सर्व देवलोक शक्तिहीन झाले होते. आणि मग पुढे आपली शक्ती पुन्हा प्राप्त कशी व्हावी या उद्देशाने श्रीकृष्ण भगवान आणि भोलेनाथ यांच्याजवळ गेले. तेव्हा त्यांनी समुद्र मंथन हाच त्यापुढे एकमेव पर्याय आहे आणि त्यातून जेवढ्याही शक्ती निघतील त्यांच्या उपयोगाने देव पुन्हा देवांना पुन्हा त्यांची शक्ती प्राप्त होईल अशी संकल्पना पुढे आली. मग त्यानंतर समुद्र मंथन हे सुरू करण्यात आले. समुद्र मंथनासाठी पूर्ण बारा दिवस लागले होते, पण ते फक्त बारा दिवसच नव्हते, कारण देवलोकातील एक दिवस म्हणजे आपलं एक वर्ष असतं, म्हणजेच ते बारा दिवस म्हणजे आपल्या पृथ्वीवरील बारा वर्ष होता. एवढं ते समुद्र मंथन चाललं आणि त्यातून अमृत प्राप्त झाले व ते दानवांपासून, राक्षसांपासून लपवून ठेवण्यासाठी सर्व देवांनी ते अमृत कुंभ घेतले आणि तेथून पलायन केले. या पलायनादरम्यान ते ज्या ज्या ठिकाणी लपले ते चार ठिकाण म्हणजे हरिद्वार, प्रयाग, उज्जैन आणि नाशिक. या ठिकाणी हे अमृत कुंभ ठेवल्या गेल्यामुळे या चार स्थानांना अतिशय महत्त्व प्राप्त झाले. आणि या चार ठिकाणी ज्यावेळी थांबले त्यावेळी असणारे ग्रह योगावर पुढे कुंभमेळा हा भरू लागला. रवी, चंद्र, गुरु हे गोचरमध्ये विशिष्ट पद्धतीने योग जुळून येतो. त्या त्या योगावर त्या त्या ठिकाणी कुंभमेळा हा कधी सहा वर्षांनी, कधी बारा वर्षांनी, तर कधी एकशे चौवेचाळीस वर्षांनी येतो. जसा हा योग सहा वर्षांनी आला तर त्याला अर्ध कुंभमेळा असे म्हणतात. जर हा योग बारा वर्षांनी आला तर त्याला पूर्ण कुंभमेळा असं म्हणतात आणि जर हा योग एकशे चौवेचाळीस वर्षांनी आला तर तो महाकुंभमेळा असं म्हणतात. दोन हजार पंचवीसमध्ये हा जो कुंभमेळा भरलेला आहे हा कुंभमेळा एकशे चौवेचाळीस वर्षांनी भरला आहे आणि म्हणूनच आपण लोक खूप भाग्यवान आहोत असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. आता हा जो योग आहे तो पुढे एकशे चौवेचाळीस वर्षांनी म्हणजे कधी तर बावीसाव्या शतकात येणार आहे आणि आपले भाग्य थोर आपल्या आयुष्यामध्ये महाकुंभमेळ्याचे आयोजन झाले आहे. हा योग आपल्या आयुष्यात येणं म्हणजे आपण खूपच भाग्यवान आहोत आणि तेही प्रयाग या स्थळी. प्रयागला एवढे महत्त्व का आहे? तर ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टी निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग येथे केला. प्र म्हणजे प्रथम, याग म्हणजे यज्ञ, म्हणून त्या ठिकाणाला प्रयाग असे नाव पडले. या त्रिवेणी संगमात जर आपण या कुंभपर्व काळामध्ये स्नान केलं तर मोक्षप्राप्ती होते. आपल्या हातून कळत नकळत झालेली पापे नष्ट होतात.
मोठे मोठे तपस्वी, साधू संत हे याच त्या त्या ठिकाणी स्नान करतात. त्या जलामध्ये त्यांना स्नान केल्यामुळे सिद्धी व साधनेचे फळं त्यांना मिळते. आणि या कुंभमेळ्याच्या पर्वकाळामध्ये हा कुंभमेळा पर्वकाळ जो असतो एक महिन्याचा असतो, तरी आपण वर्षभर तिथे जाऊन स्नान केले तरी आपल्याला त्याचे फळं प्राप्त होते अशी मान्यता आहे. खरं तर या पर्वकाळामध्ये सर्वात महत्त्व जे असतं ते तपस्वी, साधू संत यांचा मान तिथे असतो. आपण गर्दी करून त्यांच्या कार्यामध्ये अडथळा नक्कीच करू नये. जायचे असल्यास जावे आणि दुरून दर्शन घ्यावे. वेळ मिळेल तेव्हा त्या संगमामध्ये स्नान संध्या करावी. याच पि याच पर्वकाळामध्ये तेथे जर का आपण पिंडदान, श्राद्धकर्म जर केलं तर आपल्या पितरांनाच देखील कायमची मोक्षप्राप्ती होते. ते जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून सुटतात आणि त्यांनाही एक सुवर्ण संधी प्राप्त होते. म्हणूनच याला अमृत संधी असं म्हणायला हरकत नाही. आणि या प्रयाग ठिकाणी जर का या कुंभमेळ्याच्या काळानंतरही आपण तेथे जाऊन स्नान केले तर त्या साधू संतांनी तिथे स्नान केलेले आहे, त्यांचे तपस्वाचे फळसुद्धा थोड्याफार प्रमाणात का होईना आपल्याला मिळते. म्हणूनच या कुंभमेळ्याचे इतके महत्त्व आहे. अशा प्रकारे कुंभमेळा म्हणजे काय आणि तो किती वर्षांनी आलेला आहे आणि कोणत्या वर्षांनी आल्यास काय म्हणतात, प्रयाग या स्थळाचे महत्त्व काय, याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलवर येत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.